नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, उपजल्या पिंड आवश्य ते मरण. हाई मातोश्री चलेगी मालनबाई शाहू राठोड. सभेन कल्पना आपण नक्की जायवाळा छा. प्यारे सज्जन भाईयो, हाई जो आजेरो कार्यक्रम छ Lakha Banjara YouTube channel Subhash भाऊ राठोड सुपेकर येन लाईक दो, खूप काही शेअर करो आणि जता भाई कार्यक्रम चालिय समाजेर एक भूषण छ यूट्यूब चॅनल म्हणजे वर आदर करो, जास्त जास्त सांभळे कृपा करो असं असं मग दी शब्द बोलू छु. हमारो गायवाळो मंडळ लालू महाराज मुंशीराम तांडा, हमारो धेनु भाऊ भाऊचा तांडा, हमारा प्रल्हाद महाराज हरिबाळ भाऊ तांडा, आता केतो भजन सुरुवात करू छु. आणि हमारो सोमेश्वर भाऊ देवनगर.
हेलो.
जगद्गुरु सेवालाल
महाराज की जय.
गोपाल कृष्ण भगवान की,
की जय.
गुरुवर प्रेमदास बापू की, ज्योतिराम बापू की, बजरंगबली भगवान की।
जय. जय. जय.
ए जग तारू जगेरो के वारी रे काड काड गोविंदा बीमारी रा.
वा वा वा.
जग तारू जगेरो के वारी रे काड काड जग तारू जगेरो के वारी रे काड काड गोविंदा बी जग तारू जगेरो के वारी रे काड काड गोवे जग तारू जगेरो के वारी रे काड काड. हे अन मानवी जलम सोनेरो कळसा माई भर मेलो थोडी से आळसा खारी खारी चिंता बीमारी रे काळ जग तारू जगेरो के वारी रे काड काड.
वा वा वा.
ए अन यातनाती भरे रग रग
वा वा वा.
अन घडी घडी बदल रोज गा से स्वार्थी बुद्धि सतारी रे काड काड जग तारू जग रोके वारी रे काड काड.
वा भाई वा.
आओ हो जग तारू जगेरो कैवारी काळ काळ रे गोविंदा बीमारी. धेनु महाराज काय बीमारी चपरीस म्हण क्या हो मोठी मोठी. देखो नी चणा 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 हाव चणा अंगारे बी पट्याऊ ओ ताते तम पाणी उकळा पाणी ओम बी शिजेनी वागडाऊ. हो उ शिजेनी वागडा. असे काय काय समाज मन काय भ्याग मन काय खूप काही नाम काढायचं. अरे बापू भगवान के मेलो परमात्मा के गो आछो वागोर प्रेमी ते बोलो ओम भगवान साई भगवान कारण के जग तारू जग रोके वारी रे काळ काळ जग तारू जग रोके वारी रे काळ काळ. ए अन दुःख दूर बुद्धी नष्ट करना अन समाधानी बाळात जगेना गुरु प्रेम मारा तू कारी रे काळ काळ जग तारू जग रोके वारी रे काळ काळ. ए अन दुःख दूर बुद्धी नष्ट करना अन समाधानी बाळात जगेना गुरु प्रेम मारा तू कारी रे काळ काळ जग तारू जग रोके वारी रे काळ काळ. हो जगद्गुरु सेवालाल महाराज जगदंबाडी दोन धावा करू भजने माया जो ए समाज दया करजो ए समाजानं एक ज्ञानेर वात शिकाजो करण पेंदास बापू केगो ए परमेश्वरा दोन धावा करू धावा. प्यारे सज्जन भाईयो नामेशिवाय साधन छेनी संत महात्मा केगे नामेशिवाय साधन छेनी ओ नामेरो चिंतन करो चिंतन आजा करे के हो हरी बोला हरी बोला ए नखा करू गल बोला ओ हरी बोला हरी बोला नखा करू गल बोला.
हरी बोला हरी बोला नका करू गल भला.
हा हरी बोला ए नखा करू गल
हरी बोला हरी बोला नका करू गल भला.
हो ए राम नामे मा शक्ती अपार ए पाशांतरो ज्ञानी पाणी ऊपर
वा वा वा
हाय मनिया धोला मनिया धोला नखा हा हा वा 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 रे वा.
हरी बोला हरी बोला नका करू गलबला.
हो ए राम नामे मा शक्ती अपार. ए पाशांतरो ज्ञानी पाणी उपर.
वा वा वा.
हाय मनिया धोला मनिया धोला नखा
नका करू गलबला.
हा हा
हरी बोला हरी बोला नका करू गलबला.
नखा कर. हो ए पापी वाली यारो वेगो उदार.
हा
ए मरण चलगो तरी कीर्ती झलार.
वा वा वा.
हाय मनिया धोला मनिया धोला नखा कर.
नका करू गलबला. हरी बोला हरी बोला नका करू गलबला.
हरी बोला. हो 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 नामास कीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे. नामे ती पाप बळ छ. भगवान चिंतन वच करतानी ए परमेश्वरातून धावा करायचा भजने माझं भजने भजन.
हो
ए मीराबाई रो वेगो उदार. ए मरण चलगी तरी कीर्ती झलार.
वा वा वा.
हाय देह धोला देह धोला नखा
नका करू गलबला. हरी बोला हरी बोला
बोला रे बोला.
नका करू गलबला.
हो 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 नारी नारी क्या कहते हो, नारी एक रतन की खान, जिस कोख से पैदा हुए राम कृष्ण हनुमान. माता माऊली तम धन्य छो, तम आदि माया शक्ती छो याडियो. तम हातम घरो कारभार छ, घरे आचो सजाओ, बाल बच्चा आचे वळण लगाडो, कोण विद्वान बनाओ विद्वान जो
बणाओ
शाळा शिकाओ विद्वान बनाओ विद्वान जो
बणाओ.
अन शिकाओ शाळा रे ज्ञानेरो गोळा शाळे माई जाए दो.
हा हा हा.
अन शिकाओ शाळा रे ज्ञानेरो गोळा शाळे मा
माये
शिकाओ शाळा रे ज्ञानेरो गोळा शाळे.
माये
अन शिकाओ शाळा रे ज्ञानेरो गोळा शाळे.
शाळे माये
अन शिकाओ शाळा रे ज्ञानेरो गोळा.
शाळे माये
ए अन शिकावच गुरु ध्याने माई आय दो, एक एक मंत्र ध्याने माई आय दो.
वा वा वा.
अन अन कमाओ तोळा रे ज्ञानेरो गोळा.
शाळे माये जाये
अन शिकाओ शाळा रे ज्ञानेरो गोळा.
शाळे माये जाये
हे अन सरकार काढो एकच कायदो, छोरी छोराना शाळेमा जाय दो.
वा वा वा.
अन केव मत करो जाय दो जाय दो, आजे आजे मंत्र ढाले माही आय दो.
वा वा वा.
अन कमावो तोळा रे ज्ञानेरो गोळा,
शाळे माये जाए रा.
अन शिकावो शाळा रे ज्ञानेरो गोळा.
शाळे माये जाए रा.
आओ हो शिकावो शाळा रे ज्ञानेरो गोळा, शिकावो शाळा रे ज्ञानेरो गोळा, शाळे माही जाय दो. देखो वो धनगर समाजेरो कुंडा बिरुदेव ढोणे, बिरुदेव ढोणे देखो भ्या मिनिट रात रातो एक I officer मोठो ऑफिसर वेगो, I P S वेगो. आपण कद कमसा काई આપણો બંજારા સમાજ શાળા શીખી ચાય, વિદ્વાન બની ચાય, કોઈ ડॉक्टर બની ચાય, કોઈ કલેક્ટર બની ચાય, આપણે સમાજ ભૂષણ કર જાય ભૂષણ
रे
કારણ શાળા શિખાવો વિદ્વાન બોલો વિદ્વાન.
બળો.
ए महात्मा फुले काढो शाळा, एक एक बाल बच्चा घडायर माला.
वा वा वा.
अन शिक्षण मंत्र की दो काला, करतानी रे गो बोले बाला.
वा वा वा.
अन जमाव मेळा रे ज्ञानेरो गोळा,
शाळे माये जाए रा.
अन शिकाव शाळा रे ज्ञानेरो गोळा.
शाळे माये जाए रा.
ए अन महात्मा फुले काढो शाळा, एक एक बाल बच्चा घडायर माला.
वा वा वा.
अन शिक्षण मंत्र की दो काला, करतानी रे गो बोले बाला.
वा वा वा.
अन जमाव मेळा रे ज्ञानेरो गोळा,
शाळे माये जाए रा.
अन शिकाव शाळा रे ज्ञानेरो गोळा.
शाळे माये जाए रा.
आओ प्यारे सजन भाईयो, आपण खूप काही भाकड करता केव करूया. शिक्षणाशिवाय काही पर्याय छे नाही. शिका आणि संघटित व्हा. आंबेडकर केला गो शिकाल तर टिकाल, वाचा तर वाचाल. जो कोई दूध पिवच, कोई ज्ञान दूध पिवच हो नक्की गुरगुरच. प्यारे सजन भाईयो, हिमतेती जीवन जगो, शिक्षण शिकावो, आछो वागो आछो ज
वा
आछो वागो, प्रेमेती बोलो प्रेमेती जा.
बोला.
हाय जीवन पुन्हा पुन्हा छे नाही, पुन्हा पुन्हा जीवन अनमोल वाळो छे.
छे.
सोचन समजन वागो समजल ज.
वागो.
हो अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा. हे अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा.
अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा.
आ
अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा.
ओ, ए, लक्ष चौऱ्याऐंशी योनी फरना. अनंत कर मळो तोन मानवी जीवन.
वा, वा, वा.
पच कहा करायची हवडा सजन रे.
अनमोल मळो जीवडा. अनमोल जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा.
मळो हो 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 अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा, अनमोल जीवडा मळोच बापू धेनु महाराज. काय जीवडा अनमोल मळोच रे, कदर कते जा बापू. हम देख रे जा छोरा शाळा शिकरो छे शेरेमा जान दारू पिरोच रे बारेमा. याडी बापू मारा बेटा शाळा शिकरो छे, मार सोन्या शाळा शिकरो छे, मारो पण त्या शाळा शिकरो छे. अरे बाबा सो समजन वागो रे, हाय जीवन पुन्हा पुन्हा छेनी बापू करण केलो छु, प्रेमेती वागो रे, शिक्षण आजो शिको आजो ना.
शेखो.
अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल
अनमोल मळो जीवडा. अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा.
आ ओ लक्ष चौऱ्याऐंशी योनी फरना. अन नटकर मळो तो ना मानवी जीवन. छेनी सोबते मा फुटो कवडा सजन रे, अनाम
अनमोल मळो जीवडा. अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा.
मोला मळो जीवडा. हो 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 कबीरा तेरा पिंजरा भया, कबीरा तेरा पिंजरा भया, पाप पुण्य दो जाल, सब जीव तो भोजन करे एक दिन खाने वाला काल. धेनु महाराज बरोबर छे काई? हम की हमने छोड़ा, अरे छोड़ा कोण તમે काळू काळ छोड़ा कोणी बाबा. सो समजन वागे छ के अपमान न करणो, केनी प्रेमेती बोलो बाब, हाई मनक्यारो जन्म મળો છે રે, અનમોલ જીવન મળો છે, પ્રેમેતી વાગો, પ્રેમેતી જા.
वागो.
ધન સંપત્તિ રે ખૂબ કમાયો અને માયા લોભે મારે સારી ગમાયો. જેની સોબતે માં ફૂટો કવડો સજન રે.
अनमोल मळो जीवडा. अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा.
આ ओ धन संपत्ती रे खूब कमायो अन माया लोभे मारे सारी गमायो. छेनी सोबते मा फुटो कवडा
सजन रे, अनमोल मळो जीवडा। अनमोल मळो जीवडा सजन रे, अनमोल मळो जीवडा।
हो, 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 प्यारे सज्जन भाईयो, वेळेर बंधन थांबेला। खरोखर आपण म्हणजे म्हणजे सेवा आत्मा समाप्त करू छु. हमारो गायवाळ मंडळ आथेरोज खूप काही सहकार्य केले. Lakha Banjara YouTube channel Subhash भाऊ राठोड सुपेकर आणि हा भजन बोले सुखदेव महाराज मुंशीराम तांडा देवीनगर. प्यारे सज्जन भाईयो, जास्त वेळ न धरता मात्र हमें प्रयत्न करायचो छू. जय सेवालाल, जय गोर, जय बंजारा, जय नाईक.